नमस्कार उद्या सात तारीखला लोकसभेच मतदान होत आहे आणि आम्ही सर्वच जण परिमल नाईक असतील उदय नाईक असतील मंदा नार्वेकर असतील सगळ्याच जणांनी व सर्व तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राणेसाहेबांना विजय मिळवून देण्यासाठी मेहनत घेतलेली आहे मी ठामपणे सांगतो की अडीच लाख मतांनी राणेसाहेब या मतदारसंघात शंभर टक्के निवडून येतील आणि सगळ्यात म्हणजे शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी आणि एक दिलाने काम केलेलं आहे आणि सन्माननीय आमदार दीपभाई केसरकर मनसेचे जिल्हाध्यक्ष केसरकर राष्ट्रवादीचे अशा सगळ्यांनीच या निवडणुकीत एकजूट दाखवली त्यामुळे मी सर्व घटक पक्षांचे मनापासून आभार व्यक्त करतो या मतारसंघात कमीत कमी साठ ते सत्तर हजाराच लीड मेल आम्ही जेव्हा गावात फिरत होतो माझ्यावर परिमल नाही उदय नाईक सातत्याने गावात होते आणि जेव्हा मी तिकडे फिरत होतो आमच्या एक लक्षात आलं की हे जे वोटिंग होतंय ते भारतीय जनता पार्टी बरोबर राणेसाहेबांवर असलेलं प्रेम याच्यासाठी ओटिंग होतोय म्हणून मी पहिल्यांदा एक जनतेचे आभार मानतो आणि विकासाच्या बाबतीत जर तुम्ही बोलायला गेलात सन्मान्य रवींद्र चव्हाणांनी या जिल्ह्यासाठी तीन हजार कोटी रुपये दिलेले आहेत सन्माननीय राणेसाहेबांनी सुद्धा खासदार रिधीतनं पैसे दिलेले आहेत अन्य मार्गात आपल्या खात्यातनं अनेक जणांना रोजगार दिलेला आहे सावंतवाडी शहरामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीने सत्तावन्न कोटीची नळपणी योजना आणली सावंतवाडी शहरात बहुतेशे हॉल हो। तयार झालेले आहे त्याचं रिनोवेशन झालेलं आहे अशी अनेक विकास कामं आता जर तुम्ही शहरात बघितलं तर सातत्याने विकास कामं होत आहेत नवीन नवीन गटार बांधले जायचं रस्ते केले जात आहेत त्याच्यामुळे सावंतवाडी शहर सुद्धा आम्हाला कमी ते ऐंशी टक्क्याच्या वर हे ओटिंग होईल तिथं काही जरी कोणी जरी अफवा केल्या काही एका तालुका अध्यक्षांनी मी पेपरमध्ये वाचलं की कालच्या सभेला गर्दीच नव्हती रिकाम्या खुर्च्या होत्या म्हणून सांगितलं तर पत्रकार तिथं उपस्थित होते तो तो काल कमी ते अडीच ते तीन हजाराचा मॉग भर उन्हात तिथं उभा होता पण त्यांच्याकडे आता काहीच शिल्लक राहिलेलं नाहीये तुम्ही सावंतवाडी मतदारसंघात बघा हे सत्तावीस अठ्ठावीस टक्केच्या वर जाऊ शकत नाहीत जास्त जास्त पंचवीस वर राहतील आम्ही अठ्याहत्तर ते ऐंशीच्या मध्ये शंभर टक्के राहू मी जास्त काय न बोलता एवढंच सांगेन मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो या मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्त्याने खारुत्याईची मदत केलेली आहे प्रत्येक पदाधिकाऱ्याने मदत केलेली आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना सांगू इच्छितो की राणे साहेबांचा विजय रॅली आपण निश्चितपणे चार जूनला काढू असं या ठिकाणी मी नमूद प्रत्येक जणांनी आम्ही काय काम करायचं हे वाटून घेतलेलं होतं एकाच ठिकाणी सगळेजण जाऊन प्रचार करू शकत नाहीत पण मी परिमल नाईक उदय नाईक हे एक ग्रुप वेगळं काम करतो राजेंद्र केली साहेब वेगळं काम करत होते महेश सारंग साहेब वेगळं काम करत होते प्रत्येक जणांना कामं पक्षाने वाटून दिलेली होती त्याप्रमाणे काम करत होतो शेजिवाले जे सभा झाली तर भूतपूर्व अशी सभा गांधी सभा राहतात होतात तुम्ही की कालच्या सभेला काय मानतं तर ती सभा पाहता तुम्ही जे करता ऐंशी नव्वद प्रत्येक म्हणजे ती सभा काय अभूतपूर्व नव्हती का किंवा त्या सभेला काही लोक आले नव्हती का तुम्ही एक या माझे नगराध्यक्षात या गांधी चौकात आतापर्यंत इतिहासात गेले आतापर्यंत सभा झाल्या त्याच्यातली लक्षांक गाठणारी सभा चार जिंकला झाली राहते आणि त्या सभेला लोकांचा प्रतिसाद पाहता विरोधांच्या बाजूने लोक आहेत हे दिसतंय आणि तू म्हणताय आमच्यामध्ये काही वीस टक्केचाच दावा करताय काय कसं पुरावं आणि अडीचशेचाच दावा करताय दोनशे पन्नासच येणार दोनशे पन्नास अडीच लाखा नेणार अडीच लाखाचा धावा करता याच्यामध्ये काय घडलं तुम्ही आधी पहिल्यांदा बोलला की कालची सभा अद्भुत पूर्व झाली शनिवारी कालची सभा बघितली असेल भर उन्हातली आणि संध्याकाळची सभा पण जर तुम्ही बघितलं तर तेवढीच गरज तुम्ही तुमच्याकडचे फोटो काढून बघा भर दुपारी एवढी सभा होणे ही काही साधी गोष्ट नाहीये आणि संध्याकाळची सभा जर तुम्ही राज ठाकरे साहेबांची सभा बघितली असती कंगोलीची त्याच्या धापट गर्दी होती तर तुम्ही बघा किंवा तुमच्याकडं काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ असतील तर बघा सभा आणि कणकुलीत झालेली सभा हे राज्याचे नेते आले होते ते दोघांच्या सभा बघा आणि कालची आमची पण सभा बघा आणि त्याच्यात तो कळून नेते आणि तुम्ही जर लोकांच्यात फिरलं तर मोदी साहेबांशी कोण नावच घेत नाहीये तुम्हाला अजूनही मी सांगतो आम्ही साठ ते सत्तर हजार या मतारसंघात येऊ तुम्ही बघालच परत मी शंभर टक्के इथं पैसे आणि तुम्हाला सगळ्यांना पेडेवर मिली तर हे साठ सत्तर हजारचं लीड या मतदारसंघात आम्हाला निश्चितपणे मिळेल आणि मताधिक्य हे सभे उपस्थित असलेले श्रोत्यांवरून कार्यकर्ते म्हणत नाही श्रोत्यांवरून मिळत नसतं आणि ते कॅल्क्युलेशन स्ट्रेट जॅकेट रूल नसतो इट डिपेंड आता ताजी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही कालची जी आली ही अगदी शेवटच्या क्षणाला परंपरेप्रमाणे माननीय दीपक भाई केसरकरांचं असं म्हणणं आहे की शेवटची सांगता सभा ही सावंतवाडी गांधी चौकात घेतल्यानंतर यश प्राप्त होता हा आतापर्यंत इतिहास तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला होता एक पाच पर्यंत पाच पर्यंत सभा आठवड्या साक्षात झाला साक्षात्कार झाला नाही सगळं नव्हती नितीन होती म्हणताय की काहीतरी असं नंतर असं होतं पावसात भेटल्यानंतर ते म्हणतात असं होत नाही फक्त रिक्हेर अवलंबून असतात काय सरकारी अशा भाकीतावर आहेत काय सरकार तुमची सभा ही जाहीर नव्हती शनिवारची सभा रात्री पाहिल्यानंतर तुमची सभा घ्यावीशी सरकारांना वाटलं का नाही नाही तसं नाही मी म्हणूनच क्लिअर केलं ना की त्यांचं असं म्हणणं होतं की सांगत सभा ही सावंतवाडीच्या गांधी चौकात घेतल्यानंतर त्याची परंपरा आहे ती सभा व्हावी या पहिल्यापासून त्यांचा आग्रह होता आणि तो आग्र डोळ्यासमोर ठेवून हो ती सभा घेतली गेली आता साहजिकच फार कमी वेळ होता फॉर्म भरल्यापासून ते आजच्या तारखेपर्यंत साडेतीनशे किलोमीटरची जर्नी आहे लोटे परशुराम ते धोडामार्ग पर्यंत साडेतीनशे किलोमीटरचा सा प्रवास आहे हजारो गावं त्याच्यात येतात सहा विधानसभा येतात आणि या संपूर्ण सहा याच्यात या अल्पकाळात सभा घेणं हरभरी जाऊन प्रचार करणं ही यंत्रणा राबवणं हे शक्य होत नाही आणि तो एक त्याचा भाग होता सभा घेणं महत्वाचं होतं तुम्ही विचारल्या प्रश्नाला फरोप साहेबांनी उत्तर दिलंय की एखाद्या जा सभेला जास्त लोक आली जास्त श्रोते आले म्हणून ते मतात रूपांतर होत अशा भाग नसतो त्यामुळे तो हार्ड अँड फास्ट फुल त्याला लावणं योग्य प्रवक्ते म्हणतात की आम्ही ऐंशी टक्के मताधिक घेऊ त्याच्यावरच आहे की सुद्धा त्यांचे आम्हाला काही दोन तास तासापूर्ण मीडियाला कळवण्यात आलं आदित्य ठाकरे येणार आहेत म्हणून त्यांची सुद्धा तुमच्यासारखे होते त्याचं असं आम्हाला ता कळलं की हे आहे की कालच्या मैदानाचं फील त्यांनी भरलं होतं विरोधात आणि तुम्ही अचानक तुमच्या वाईट नेत्यांना साक्षात्कार जावे आम्हाला कळली की दोन नंतर की आता काहीतरी तुमच्या समोर म्हणजे साक्षात्कार झाला असं काल तुम्ही म्हणताय म्हणून त्या विषयात जो टेक्निकल मुद्दा आहे संपूर्ण निवडणूक जर आपण बघितली आपण पत्रकार एक जनतेचा आवाज म्हणून आपल्याकडे आजाराने बघितलं संपूर्ण जर निवडणुकीचं चित्र बघितलं म्हणजे प्रामुख्याने ही दोन हजार चोवीस ची लोकसभेची निवडणूक तर आपल्या मतदार मतदारसंघात त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात आणि देशभरातल्या पाचशे बेचाळीस म्हणजे एक निवडून झाला पाचशे बेचाळीस संघाचा जर आपण परामर्श घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की ही निवडणूक हे त्याला तंबूचं स्वरूप होतं आणि तंबूला एक मधली काठी लागते आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे एक भक्कम मधली काठी माननीय मोदी यांच्या स्वरूपात होती तुम्ही आमचे विरोधी कॅन्डिडेट आहेत त्यांना विचारा तुमचा उमेदवार कोण पंतप्रधानाचा त्यांचे जे विश्वगुरु आहेत ठाकरे गटाचे ते सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत पंतप्रधान हे उद्धव ठाकरे आहेत म्हणून पहिल्यांदा इंडिया आघाडी झाली त्या इंडिया आघाडीचं प्रतिनिधित्व नितीश कुमारने केलं होतं पहिली सभा बिहारमध्ये झाली त्यांच्यासोबत लक्षात आलं की इथे मधली काठी कोणाच नाही आणि आपण पण होऊ शकत नाही त्यामुळे ती स्वतः काठी आणि बेटबस्तारा गुंडाळून ते आपले बिहारमध्ये साईप झाले ममता ताई सुद्धा ममता बॅनर्जी सुद्धा पहिल्यांदा अगदी आघाडीने त्यांनी त्यामध्ये भूमिका घेतली होती पण प्रश्न असा उपस्थित होतो की याच्यामध्ये एकूण एकवीस जागा लढवणारे उभाटा गटाचे एकवीस जागा त्यांच्याकडे निवडून येण्याची किती शक्यता आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तर पाचशे त्रेचाळीस एकूण लोकसभेचं सदस्यत्व असताना हे एकवीस खासदारांवर कोण पंतप्रधान होऊ शकतो का त्यामुळे तंबूची मजली काठीच यांच्याकडे नाही आहे ती दोन हजार चौदापासून ते आतापर्यंत आणि याच्या एक भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहयोगी पक्ष यांनी एकमताने ठरवलेलं आहे की मोदीचे पंतप्रधान होणार त्यामुळे जो भारतीय जनता पार्टीने चारशे चारशेच्या पलीकडे जो आपला नारा दिलेला आहे सगळ्यात रूपांतर होईल मगाशी सभेवरून म्हणजे सभेवरून आपण निकष लावतो परंतु सगळे जे सभेला येतात ते पक्षाचे कार्यकर्ते असतात असे नाही फ्लोटिंग वोट्स असतात आणि त्या फ्लोटिंग वोट्समध्ये सुद्धा सगळ्या पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्षाचे विरोधी पक्षाचे ज्या ज्या सभा लागतात त्याच्यामध्ये प्रत्येक श्रोते हे कारण विमा करत असतात आणि आपलं मतं ठरवलं असतं आप था था या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर पुन्हा आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदार नक्कीच विचार करते की ज्यांच्याकडे पंतप्रधानाचा उमेदवारच नाही आहे ज्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत दुसरा मुद्दा असा आहे की तो ह्या सभा आता तुम्ही तुमच्या माध्यमातून पाहिले तर त्या सभांचं जर आपण धारण धारणबीमासा घेतली तर एक लक्षात येईल की एका बाजूने विकास आणि दुसऱ्या बाजूने शिवीगाण याच्याशिवाय दुसरे मुद्देच नव्हते ह्या गोष्टींचा विचार करून सुद्धा आम्हाला पूर्ण खात्री आहे की ह्या उद्या होणाऱ्या मतदानात आदरणीय राणेसाहेबांना आपली कोकणी जनता रक्ताली आणि सिंधुदुर्ग आहे भरघोष मताने निवडून नी देतील आणि पहिल्यांदा जे भाकी ठरवलं होतं की अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून नी नी येते ते सत्या दुजरेल असे आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर म्हणजे छातीटोपणे आम्ही हे आणि सगळ्यात महत्वाचं दीपकबाई केसनकरांचं मनापासून अभिनंदन करतो की त्याने चांगल्या प्रकारे या सर्व गोष्टी हाताळल्या सर्वांना एकत्र आणलं सगळ्यांचे वाद मिटवले आणि योग्य रीतीने आमचा प्रचार झाला त्यामुळे ते त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मग अशी बोलल्याप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्यांची सुद्धा पदाधिकारी मेहनत घेतली तालुक्यात चार मते सहा महिने आम्ही लोकसभेसाठी काम करतो तर सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो आणि पटनांचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला वेळोवेळी प्रसिद्धी दिली आणि वेळोवेळी आम्हाला तुम्ही प्रेम दाखवलं असं प्रेम तुम्ही आमच्यावर ठेवा असं या ठिकाणी मी सांगतो